नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या ऊसाच्या प्लॉटवर आणि हा प्लॉट आहे वस महेशराव वसंतराव चव्हाण, मुक्काम पोस्ट येलदरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथील. आणि बियाणं आहे शैको नीरा शहाऐंशी झिरो बत्तीस. तर शहाऐंशी झिरो बत्तीसचं लोक म्हणतात की कांडं लहान पडतं, शेतकरी म्हणतात. तर पहा, इथं तुम्हाला दाखवतो मी कांड्याची साईज. आणि आज हा प्लॉट लावून आपण आपल्याला झाले आहेत किती दिवस, तर जवळपास ही आपली फेब्रुवारी फेब्रुवारी एंड म्हणजेच जवळपास मार्च फर्स्टची लागवण आहे. तर मार्च मार्च एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोंबर आणि हा नोव्हेंबरचा पहिला हप्ता म्हणजे नोव्हेंबर आज दोन तारीख आहे. हां, जवळपास आठ महिने पूर्ण झालेत आणि नवव्या महिन्यात पदार्पण केलं आहे ह्या प्लॉटनं. तर नऊ महिन्याचा प्लॉट आपला आठच महिन्याचा आहे तसा, पण नववा महिना म्हणजे आज दोन दिवस झालेत, पण आठ महिने होऊन दोन दिवस झालेत, म्हणजे नवव्या महिन्यातले फक्त दोनच दिवस झालेत. म्हणजे नऊ महिन्याचा प्लॉट हा किती कांड्या आहे हे पाहूया आणि कांड्याची लांबी आणि जाडी तुम्हाला दाखवतो. हे पहा, कंप्लीट सहा ते सात इंच कांड्याची लांबी आहे मित्रांनो, सहा ते सात इंच कांड्याची लांबी आहे आणि जबरदस्त ऊसाची ग्रोथ आहे, एक नंबर. हे पहा, जबरदस्त क्वालिटी, एक नंबर. हां, तर किती कांड्या ऊस आहे आपण पाहूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस आणि पंचवीस. पंचवीस कांड्यावर ऊस आहे हा आणि नऊ महिन्याचा प्लॉट आहे. नऊ महिन्याच्या प्लॉटची कांड्याची लांबी सहा इंच, पूर्ण सहा इंच आहे, सहा ते सव्वा सहा साडेसहा इंच भरते. आणि ग्रीप पण एक नंबर आहे, शुगर कंटेंट पण एक नंबर आहे, पूर्ण शहाऐंशी झिरो बत्तीस आहे हा, एक नंबर. पहा ऊसाची ग्रीप जबरदस्त. आणि ज्याही शेतकऱ्यांना बेणं पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांना या ऊसाचं बेणं मिळेल, कारण हे नवीनच लागवण आहे गेल्या वर्षी आपली मार्चमधली. तर आज नऊ महिने पूर्ण होत आहेत, तर नऊ महिन्याचंच बेणं आपल्याला ऊस लागवडीसाठी पाहिजे. ज्याही शेतकऱ्यांना हे बेणं पाहिजे त्या शेतकऱ्यांसाठी नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी या नंबरवर कॉल करा, तुम्हाला बियाणं पोहोचती केल्या जाईल. बियाणं पाहिजे असेल तर बियाणं, रोप पाहिजे असेल तर रोप पण आम्ही तयार करून देऊया. तर या ऊसाला शेतीशाळेचं क्रॉप ट्रीटमेंट आहे, मार्गदर्शन आहे, शेतीशाळेच्या माध्यमातून हा प्लॉट उभा आहे इथं. तर जबरदस्त व्यवस्थापन आहे आणि याला शंभर टनाचा आम्ही टार्गेट दिलेला आहे. तर पाहूया ह्या वर्षी किती टनाचा ऑरेज ऑरेज आपल्याला येतं. तर ज्याही दिवशी आपल्याला शंभर टन ऊस उत्पादन इथं होईल त्या दिवशी शेती शाळेला आपल्याला दहा हजार रुपये प्रेझेंट म्हणून द्यायचे आहेत. तोपर्यंत एकही रुपये द्यायचा नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. एक नंबर ऊस आहे. पहा, एकच ऊस नाही, सगळे ऊस तुम्ही पाहू शकता. जबरदस्त ग्रीप आहे. वा, एक नंबर. पहा कांड्याची साईज. प्लॉट फिरून दाखवतो तुम्हाला. याचं संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे क्रॉप डॉक्टर पी एम यादव पाटील यांनी. संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि क्रॉप ट्रीटमेंट दिलेली आहे या ऊसाला. तर या ऊसाची पूर्ण क्रॉप ट्रीटमेंट नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर, जस्त लोह मंगल बोरॉन, कॉपर मॉलिब्डेनम आणि क्लोरीन अशा पद्धतीनं आहे. तर काय वाटतं मित्रांनो, हा ऊस पाहून तुम्हाला ॲव्हरेज मिळेल ना? जबरदस्त, वाव.